नमस्कार मित्रांनो, आज आपण 800 ते 900 वर्ष जुन्या असलेल्या 11व्या ते 12व्या शतकात बांधल्या गेलेल्या हेमाडपंथी मंदिरास भेट देणार आहोत. साधारण 1971 साली मावळ तालुक्यात पवना धरणाची निर्मिती झाली आणि 1971 सालचा पावसाळा सुरू होताच मावळ परिसरात कोसळणाऱ्या धोधो पावसामुळे या 900 वर्ष जुन्या हेमाडपंथी रचना असलेल्या मंदिरास कायमची जलसमाधी मिळाली. 900 वर्षांचा दैदिप्यमान ऐतिहासिक वारसा सांगणाऱ्या पवनामाईच्या काठावर विराजमान अशा या पवित्र मंदिराने गेली अनेक शतके परकीय आक्रमणे झेलत अनेक सुवर्ण राजवटींचा काळ अनुभवला आहे, परंतु आज हे मंदिर उपेक्षित आणि दुर्लक्षित राहिले आहे. साधारण 900 वर्ष जुन्या आणि गेली 50 वर्षे वर्षातील 9 महिने पाण्याखाली असणाऱ्या वाघेश्वर मंदिरास आज आपण भेट देणार आहोत.
जय शिवराय मित्रांनो, आपण आता पवना नदी पात्र आहे, त्या नदी पात्रात ॲक्च्युली हा पवना धरणाचा परिसर आहे सध्या, पण पूर्वी हे पवना नदीचं पात्र होतं. तर त्या पात्रात मागे तुम्हाला दिसत असेल वाघेश्वर हे मंदिर आहे. तर वाघेश्वर हे मंदिर जवळजवळ 900 वर्ष पूर्वीचं मंदिर आहे. इतकं प्राचीन असा इतिहास या मंदिराला लाभलेला आहे. तर तेच मंदिर आपण आज पाहण्यासाठी आलेलो आहोत. मागे तुम्हाला मंदिर दिसत असेल आणि हा मंदिराचा ॲक्च्युली पूर्वी असणारा हा घाटाचा परिसर आहे. या ठिकाणी तुम्हाला दोन छोटे बुरुज दिसत असतील, जसे गडकोटांना बुरुज असतात तसे या ठिकाणी हे दोन बुरुज आहेत. तर ह्या बुरुजापासूनच तुम्हाला दिसत असेल की हा जो मार्ग गेलेला आहे हा पायऱ्यांचा मार्ग आहे आणि हाच पुढे मंदिरापर्यंत जातोय. तर चला मंदिर परिसर कसा आहे ते आपण पाहूया.
पूर्वी हे मंदिर नदी किनाऱ्यालगत बांधले गेल्यामुळे घाट आणि पायऱ्या या आजही आपणास पाहावयास मिळतात. घाट चढून गेल्यावर मंदिराच्या समोर अप्रतिम अशी दीपमाळ पाहावयास मिळते. घाट, दीपमाळ आणि त्यानंतर वाहन मंडप आणि त्या वाहन मंडपात अगाध कोरीव कामाचा नमुना असलेला नंदी आपणास पाहावयास मिळतो. गेली अनेक वर्षे परकीय आक्रमणांचे घाव झेलत आणि साधारण 50 वर्षापासून जलसमाधीस्थ असलेला हा नंदी जीर्ण अवस्थेत असूनही त्या गाभाऱ्यातील महादेवास आजही मी केवळ तुझ्यासाठी अविरतपणे या ठिकाणी उभा आहे हे सांगत असल्याचे जाणवते. मंदिर हे 900 वर्ष जुने असल्याने त्याची रचना देखील तितकीच अप्रतिम केलेली आपणास पाहावयास मिळते. मंदिराची रचना ही मुखमंडप, रंगमंडप, पुढे सभामंडप, अंतराळ आणि त्यानंतर दोन पायऱ्या उतरून गर्भगृह असे भव्य आणि रचनात्मक आपणास पाहावयास मिळते.
सद्यस्थितीला मंदिराचा केवळ गाभारा शिल्लक राहिला आहे आणि सततच्या पाण्याखाली राहिल्याने तोही आता जीर्ण झाला आहे. मंदिरात प्रवेश करताना खाली फरसबंदी केलेल्या दगडात दोन प्रतिमा कोरलेल्या दिसतात. पुढे गाभाऱ्याच्या बाहेर सुरेख अशा गणपतीच्या दोन मूर्ती पाहावयास मिळतात. गाभाऱ्यातील शिवलिंग हे अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असे आहे. या मंदिराबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. फार पूर्वी अजिवली गावात एक गुरे चारणारा गुराखी दररोज आपली गुरे घेऊन या आसमंतात येत असत. त्या गुरांच्या कळपातील एक गाय त्याची नजर चुकवून दररोज गायब होत असत. हे त्या गुराख्याच्या लक्षात आल्याने त्याने एक दिवस त्या गायीचा पाठलाग केला. त्यावेळी त्याला दिसले की आज ज्या ठिकाणी शिवलिंग स्थापन आहे त्या ठिकाणी ती गाय उभी होती आणि तिच्या सडांमधून आपोआप दुधाच्या धारा खाली पडत होत्या. पुढे त्या ठिकाणी पाहिले असता स्वयंभू शिवलिंग दिसले. मग त्या ठिकाणीच मंदिर उभारण्यात आले आणि मंदिराला वाघेश्वराचे मंदिर म्हणून ओळखले जाऊ लागले. पुढे या मंदिराच्या नावावरूनच गावाला वाघेश्वर हे नाव देण्यात आले. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेले, छत्रपती शिवरायांचा सहवास लाभलेले हे मंदिर आहे. महाराज तिकोना व कठीणगड उर्फ तुंग या किल्ल्यांवर जेव्हा येत त्यावेळी आवर्जून या ठिकाणी दर्शनाला येत असत. या शिवलिंगावर अभिषेक करत असत. या मंदिराला लागूनच मागील बाजूस एक तळे होते, ज्यामध्ये अतिशय दुर्मिळ, सहसा कुठेही न आढळून येणारी निळ्या रंगाची कमळाची फुले उमलत असत. परंतु धरणाच्या पाणलोट क्षेत्रामुळे मंदिरासोबतच या दुर्मिळ निळकमळ फुलांना देखील कायमची जलसमाधी मिळाली. संपूर्णतः दगडी चिऱ्यात रचलेले हे मंदिर धरणात पूर्णपणे बुडत असल्यामुळे ते आता काही वर्षांचे सोबती आहे अशी त्याची सद्यस्थिती पाहून वाटते. कारण दगडी चिरांना चहू बाजूंनी क्षाराच्या थरांनी गाठले आहे. कळस उद्ध्वस्त झाला असून मंडपच केवळ शिल्लक आहे. या मंदिराच्या शिळा आज जागोजागी हललेल्या असल्यामुळे फटी निर्माण झाल्या आहेत. मंदिर परिसरात मंदिराच्या चहू बाजूंना अज्ञात वीरांच्या वीरगळ पाहावयास मिळतात. त्याचप्रमाणे सतीचे वृंदावन देखील पाहावयास मिळते.
वीरगळ म्हणजे रणक्षेत्रात वीरगती प्राप्त झालेल्या वीराच्या स्मरणार्थ बसवलेली शिळा. वीरगळींप्रमाणेच चुन्याच्या घाण्याचे चाक देखील या ठिकाणी पाहावयास मिळते. पूर्वी मुख्य मंदिर आणि त्याच्या चहूबाजूने भक्कम अशी दगडी भिंत असणार हे ढासळलेल्या अवशेषांवरून लक्षात येते. चहूबाजूने डोंगर रांगांनी वेढलेल्या या मंदिराचा परिसर आज जितका आहे त्याहीपेक्षा पूर्वी अत्यंत निसर्गरम्य असणार हे लक्षात येते. मंदिरातून बाहेर पडताच मंदिराच्या समोर तिकोना किल्ला नजरेस पडतो. तसेच पुढे आडव्या दिसणाऱ्या डोंगररांगेत लोहगड आणि विसापूर हे भक्कम दुर्ग नजरेस पडतात. तर मंदिराच्या मागील बाजूस आभाळाशी स्पर्धा करणारा किल्ले तुंग उर्फ कठीणगड नजरेस पडतो. पवना धरणाच्या विस्तृत जलाशयातील हे मंदिर वर्षातील केवळ 3 महिनेच पाहता येते. ते पाहणे, जवळून अनुभवणे हे खरेच अवर्णनीय.